होत आहे. प्रथमतः कानडे परिवाराच्या वतीनं आपणा सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पाहुणे मंडळी, कळंब गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ, सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचंच कानडे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. यामध्ये कळंबगावचे माजी सरपंच सन्माननीय शरद शेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सन्माननीय DR Bhalerao साहेब आपणही उपस्थित आहात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे कळंबगावचे माजी उपसरपंच सन्माननीय बाळासाहेबजी भालेराव आपण देखील उपस्थित आहात. त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय बाबाराव शेठ कानडे, त्याचप्रमाणे यशवंत शेठ कानडे, बबन सावळाराम कानडे दादा, गंगाधर शेठ लक्ष्मण कानडे, त्याचप्रमाणे सूर्यकांत शेठजी कानडे, शशिकांतजी कानडे, माऊली भालेराव, रमेशजी कानडे भीमाशंकरचे माजी संचालक, त्याचप्रमाणे ज्यांची नुकतीच आंबेगाव तालुका शिवसेना प्रमुखपदी ज्यांची निवड झाली असे नितीन शेठ भालेराव, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय संदीप शेठ कहडणे, सन्माननीय शेखरजी चिखले, प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार नवनाथजी कानडे, अनिल शेठ कानडे, त्याचप्रमाणे शंकरजी कहडणे, विठ्ठलजी भालेराव या निमित्तानं सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचीच नामोल्लेख करणं गरजेचं आहे, परंतु वेळेअभावी आपण थोडासा प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी नामोल्लेख करतोय. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कळंबगावच्या प्रथम नागरिक उषाताई कानडे, त्याचप्रमाणे माजी सरपंच सन्माननीय राजेशताई भालेराव, आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती सन्माननीय उषाताई रमेश कानडे, त्याचप्रमाणे सर्व कानडे परिवारातील सर्वच महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आदर्श शिक्षिका मनीषाताई कानडे आपणही उपस्थित आहात. सर्वच महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी कानडे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि पाहुणे मंडळींपैकी प्रकाश राजारामजी भुजबळ, नगरसेवक चाकण, आपण देखील या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित आहात. आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे संजय काशीनाथ गोरे, उद्योगपती चाकण, आपणही उपस्थित आहात. आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. धनंजय जनार्दन गडगे, आळेफाटा, आपणही या ठिकाणी उपस्थिती आपली लाभलेली आहे. आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. अनिल विठ्ठल भुजबळ, आळेफाटा, आपलेही या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि थोड्याच वेळामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या नूतन हॉटेल व्यवसायाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे.
नातेवाईक, आप्तेष्ट, सर्व मित्रपरिवार, गावातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, आपण सर्वजण आलात, आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. खरं तर सुंदराई हे नाव आमच्या आजीचं आणि त्याला उद्देशून मायेची सावली असं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आई वडिलांनी केलेले आजपर्यंतचे कष्ट म्हणूनच त्यांच्या हातून आज हे उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आजीने दिलेलं प्रेम आणि आजीचा असलेला मनमिळाऊ स्वभाव हा सगळ्यांनाच ह्या कुटुंबामध्ये आदर्श अशी व्यक्तिमत्व म्हणून समजला जातो. आज हे हॉटेलचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत ह्या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा आपण आलात, आपण शुभ आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहात. आपला बहुमूल्य वेळ आपण या ठिकाणी दिलात, त्याबद्दल मी खरंच मनापासून आपले स्वागत करते. अक्षयला खूप मोठा आशीर्वाद देऊन त्यांना साथ देणार आहे. अक्षय भाऊ आणि आमची जाऊबाई आरती या दोघांनाही माझ्या वतीने आणि आमच्या सर्व कानडे कुटुंबाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन. आरती तर निश्चितपणे भाऊंना साथ देईनच, यात काही शंका नाही. त्याचबरोबर आईवडिलांचा आशीर्वाद, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी एकत्र येऊन मी माझ्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन. खूप यश, खूप उंच शिखर आपण ह्या ठिकाणी गाठणार आहात याची खात्री मला या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करून मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
या ठिकाणी सभापती मॅडम यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. नक्कीच आपल्या सर्वांच्या शुभेच्छा अक्षयच्या पाठीमागं आहेत, आईवडिलांचे आशीर्वाद आहेत आणि सगळ्यांच्याच शुभेच्छा साथ असल्यामुळं हा व्यवसाय निश्चितपणानं भरभराटीस त्या ठिकाणी जाणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं पत्रकार आमचे मित्र इसाकभाई शेख आपणही उपस्थित आहात, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे जाधव पाहुणे आपणही उपस्थित झालेला आहात, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे अमितजी भालेराव, त्याचप्रमाणे प्रमोदजी पिंगळे, उद्योजक सचिन शेठ कानडे, त्याचप्रमाणे युवा उद्योजक आणि आमचे स्नेही विष्णू शेठ कानडे आपण देखील उपस्थित झालेला आहात, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. विनंती आहे आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. आणि यानंतर सृष्टी भुजबळ तिला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, तिला विनंती असेल की या ठिकाणी यायचे आणि आपलं मनोगत व्यक्त करायचे.
आयुष्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपला पहिला गुरु आपले आई वडील असतात आणि आज आई वडिलांच्या हस्ते आपल्या प्रगतीचा किंवा आपल्या स्वप्नाचं उद्घाटन होणं म्हणजे त्या आई वडिलांसाठी किंवा त्या मुलासाठी खरंच भाग्याची गोष्ट आहे. खरं तर या कानडे कुटुंबियाचा परिचय करायचा झाला तर आमच्या आजीबद्दल सांगायचं झालं तर डोक्यावरती पदर, सेवेला सादर, खरंच हीच इंडियाची मदर असं आमच्या आजीचं स्वरूप आणि काळ्याईची सेवा करत आपलं आयुष्य ज्यांनी काढलं ते आमचे आजोबा. खरं तर आज या मामाने म्हणजे या कानडे कुटुंबियांचं सांगायचं झालं तर प्रत्येक क्षेत्रात त्यांनी प्रगती केली. शेती असेल, सामाजिक, राजकीय अशा प्रत्येक क्षेत्रात असं नावाजलेलं हे कुटुंब आज एका नवीन नूतन कार्यामध्ये प्रवेश करत आहे. एका हॉटेलमध्ये त्यांनी नवीन कार्याला सुरुवात केली आहे. या क्षेत्रात सुद्धा ते असेच नावारूपाला येतील एवढं बोलून मी थांबते आणि आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देते. तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो हीच देवाकडे प्रार्थना करते. थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सृष्टी. मनोगत व्यक्त केलं आणि या नूतन व्यवसायाला शुभेच्छा देखील दिल्या आणि परिवाराचा देखील या ठिकाणी परिचय केलेला आहे. जास्त धन्यवाद. आणि यानंतर साने गुरुजी कथामाला पुणे ग्रामीणचे अध्यक्ष आणि राज्य पुरस्कार प्राप्त आदरणीय बाळासाहेब कानडे सर यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
या नवीन व्यवसायाचं शुभारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. वास्तविक पाहता मागे वळून पाहताना हा नायराचा भाग, नदीकाठ, नदीकाठी शेती असणं, घरं असणं हे पुराण काळापासून अत्यंत भाग्यच. जिथे पाणी तिथे जीवन आणि त्यामुळे जीवन फुलतं. कष्ट करण्याची हिंमत आणि तयारी असावी लागते. आज सुंदराई या हॉटेलचं उद्घाटन होतंय, परंतु तसं पाहिलं तर आमच्या लहानपणापासून किंवा स्वातंत्र्यपूर्व काळात हा धनवटे परिवार उद्योग व्यवसायाशी निगडीत आहे.
वास्तविक पाहता सावळेराम कानडे दादा असतील, लक्ष्मणराव कानडे असतील, विठ्ठल शेठ कानडे असतील, या तीन बंधूंचा हा धनवटे परिवार म्हणजे कळंब पंचक्रोशीतील नावाजलेला अत्यंत उत्तम शेतीशी संबंधित. संत सावता महाराज म्हणतात, शेती जे करीती, सावित्रीबाई फुलेंचं विधान करे, शेती जे करीती विद्या संपादती तया ज्ञानवती कृपा करी. शेतीत कष्ट करून मोठं होता येतं, बागायती शेती. तशीच हा धनवटे परिवार सुद्धा बागायती शेती संबंधित असल्यामुळं जुन्या काळामध्ये पलीकडं बाबुराव शेटकांनी तुमच्या परिवारात गुऱ्हाळा आणि ह्याही परिवारामध्ये गुऱ्हाळ होतं. आम्ही इथे येऊन काकी खाल्याचं आम्हाला आठवतंय लहानपणी. आणि तुम्ही सगळ्या आयांनी म्हणजे चुलत्यांनी त्यावेळेस आमचे सगळ्याचे लाड केले आहेत. मग आदरणीय यशवंत कानडे नानी, बबनराव सावळीराम कानडे ती काकू, आमच्या गंगाधर शेठांची सुमन काकू, विजया काकू, भागुबाई काकू, या सगळ्यांनी इतका जीव लावला. तुकाराम शेठची आमच्या अंजना काकू, या सगळ्यांनी इतका जीव लावला ना की ते लहानपण आठवतं. नदीचं काठी असल्यामुळे पाण्याची सोय, उत्तरेला पाण्याची सोय नव्हती, त्यामुळं फार लौकी पाचघर पासून सगळी मंडळी कामासाठी धनवटे परिवाराकडं. आणि धनवटे परिवार तेवढा मनाने मोठा, सगळ्यांना सामावून घेणारा, आपल्या शेतीमध्ये राबता राबता मजूरच्या रूपाने का होईना त्या चार दोन कुटुंबामध्ये उत्पन्न देणारा. म्हणजे परिणामी पूर्वीचं जीवन असं होतं, कष्ट करून मोठं होता येतं. ठराविक परिवाराकडे शेती भरपूर जरी होती पण पाणी नसल्यामुळे काही करू शकत नव्हते. ज्याच्याकडे पाणी आणि शेती चांगली त्यांनी शेती पिकवली, ऊसाचे मळे फुलवले, कारण त्यांना द्राक्ष बागायत आली. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, यशवंत कानडे परिवाराचं हॉटेल रविकिरण पुरा नाशिक महामार्गावर एकलहरे गावामध्ये उभं राहिलं. रमेश शेठ असतील, युवराज शेठ असतील, त्यांनी नावारूपाला आणलं. आईवडिलांचे आशीर्वाद अर्थात या सगळ्या ठिकाणी कामी आलेत. नंतर आपण पाहतो या ठिकाणी तुकाराम शेठ कानडे शरद बँकेचे माजी अध्यक्ष राहिलेले. गावामध्ये लक्ष्मण ट्रॅक्टर्स होतं. आता नव्यानेच मागच्या महिन्यामध्ये आपण या ठिकाणी स्वराज ट्रॅक्टरचं उद्घाटन झाल्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी अनुभवला. बहुतांश मंडळी शेतीमध्ये आहे. आणि गंगाधर शेठ लक्ष्मण कानडे यांच्या परिवारानं नवीन हायवे झाल्यानंतर या ठिकाणी पलीकडे हॉटेल इंदिराची स्थापना केली. हॉटेल इंदिरा, इंदिरा हे त्यांच्या घोडीचं नाव नितीन शेठ. आणि मुक्या चित्रावर किती प्रेम करावा, तसं पाहिजे बैलगाड्या प्रेमी असलेला हा परिवार. आणि बैलगाड्यावर प्रेम करता करता, शेती करता करता, गावगाडा सांभाळता सांभाळता 25 वर्षापूर्वी शरद शेठ आमचे गंगाधरांना सरपंच होते. तुम्ही भालेराव कानडे सगळी मंडळी एकत्र येऊन गावचा गावगाडा प्रामाणिकपणे चांगल्या प्रकारे हाकत होती. अलीकडच्या काळात ज्येष्ठ नागरिक संघ DR Bhalerao साहेब तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी नोकरी करून बाहेर गावून पुन्हा येऊन अधिक अनुभव घेऊन आपलं गाव समृद्ध करण्याचा प्रयत्न चालू असताना अनेकांची साथ मिळत गेली, गाव घडत गेलं, गावगाडा चालवत गेले, पण गाव कारभारी मात्र ठराविक घरातलेच राहिले. याचं कारण त्यांनी स्वतःच्या परिवाराची केलेली प्रगती. अलीकडच्या काळामध्ये शासकीय नियमानुसार किंवा संविधानानुसार अनेक घरामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण होतंय आणि त्या सत्तेच्या विकेंद्रीकरणात सुद्धा त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहणारा हा परिवार आहे. पुढे काळ चालून या ठिकाणी आदरणीय उषाताईंच्या कानडे यांच्या रूपानं तालुक्याचं सभापतीपद या ठिकाणी आलं, शरद बँकेचं अध्यक्षपद आलं, भीमाशंकरचं संचालकपद गंगाधर शेट यांना आलं, यशवंत शेट यांना आलं, नव्या पिढीत रमेश शेट यांना आलं. म्हणजे कुटुंबाचा दबदबा, नेत्याशी जवळीक आणि निष्ठा या गोष्टीमुळे या गोष्टी घडत गेल्या. पण या सगळ्याची का मूळ गोष्ट आहे मेहनत, कष्ट करण्याची तयारी. त्यामुळं हा परिवार उभा राहिला. आणि शेतीवर असले बंधू असतील, मग जयराम नाना असतील, शशिकांत नाना असतील, दुसऱ्या परिवारातील आमचे आता ताराचंद नाना असतील, सुदाम नाना असतील आणि नारायण नाना सगळ्यात धाकटे. आज नारायण नानाच्या परिवारामध्ये आदरणीय आमचे हरिश्चंद्र नाना अत्यंत तापट स्वभावाचा माणूस, बैलगाडीचा प्रेमी शौकीन असलेला माणूस, काही काळ त्यांना जरी गेले असले तरी कुटुंबाची प्रगती करताना नवीन पिढीतील हे सगळे बंधू एकत्र येतात आणि आपल्या परिवाराची जेव्हा वाटचाल करतात तेव्हा खऱ्या अर्थाने एकीचं बळ चांगलं फळ अनुभवायला मिळतं. आणि हा परिवार एकत्र उभा राहिल्यावर अख्खं कार्य सहज सहज यशस्वी होतं. तुमच्या या सुंदराई मायेची सावलीला आशीर्वाद देण्यासाठी पूर्वेकडे जर सहज पाहाशाल तर पूर्ण चंद्र त्या ठिकाणी आलाय. अक्षय, आज तुझा हा व्यवसाय शुभारंभ होत असताना उपस्थित सगळ्यांची शुभेच्छा आहेत, आशीर्वाद आहेत आणि त्याचबरोबर निसर्ग देवतेची सुद्धा तुला साथ आहे. तू प्रामाणिकपणे कष्ट करत ग्राहकांना समाधानमय सेवा देत, या व्यवसायामध्ये स्वच्छता ही अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून स्वच्छता जपताना, स्वादिष्ट चवदार भोजन देताना आत्मीयता त्या ठिकाणी ओतली, जिव्हाळा निर्माण केला, ग्राहक देवो भव संतोष जर त्या ठिकाणी निर्माण झाला, समाधान निर्माण झालं ग्राहकाला, तर ग्राहकाची पावलं आपोआप त्या ठिकाणी वळत असतात. असा अनुभव रविकिरणवाल्यांनी घेतलाय, इंद्रवाल्यांनी घेतलाय, म्हणून ते ऊर्जित अवस्थेत आहेत. आणि आदरणीय नारायण नाना शेतीवर कष्ट करता करता साथ देणारी सुलोचना काकू, आज या ठिकाणी अक्षय तुझा व्यवसाय हाती घेतलाय, ते व्यवसायाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. मला एक आनंदाची गोष्ट वाटते, मागे ज्ञानाने आपल्या नवीन व्यवसायाचं उद्घाटन केलं, उद्घाटक आई बाबा, हा जो ट्रेंड आहे हा रुजवला पाहिजे. अरे ज्यांनी आपल्याला जन्माला दिलाय, ज्यांनी आपल्याला घडवले वाढवलंय, त्यांच्या हस्ते उद्घाटन केले तर आपल्या चांगल्या प्रकारच्या ठिकाणी आशीर्वाद मिळतात. आणि म्हणून आज आई बाबांच्या हस्ते उद्घाटन करताना, चुलता चुलतींच्या हस्ते उद्घाटन होत असताना सगळ्या परिवाराचे एकत्र रूपाने येणारे आशीर्वाद तुझ्या भावी प्रगतीला उपयुक्त ठरणार आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय होत नाही असा. आता लहानपणीचा अक्षय आणि आताचा अक्षय, कष्ट करणारा अक्षय आणि नवीन उद्योग व्यवसाय धाडसाने पाऊल टाकणारा अक्षय या ठिकाणी तुझ्या या व्यवसायाच्या रूपानं नावारूपाला येऊ. सुंदराई, सुंदराई ही आपली आजी, तुम्ही अनुभवली, आम्ही अनुभवली, पण आता सुंदराईचं नाव घेऊन म्हणजे जे परिवार आपल्या जुन्या पिढ्यांचा, वाडवडिलांचा, आजी आजोबांचा विचार करतात त्या कुटुंबाचा भविष्यकाळ हा उज्ज्वलच असतो.
तालुका कृषी उत्पन्न समितीचे सभापती आदरणीय निलेशजी स्वामी, आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि लगेचच आपण या उद्घाटन सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी या नूतन व्यवसायाचा शुभारंभ अक्षयचे वडील श्री नारायण लक्ष्मण कानडे व आई सुलोचना नारायण कानडे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. विनंती आहे आपण या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत श्री गंगाधर शेठ लक्ष्मण कानडे व सौ सुमन गंगाधर शेठ कानडे यांनाही विनंती असेल की आपण देखील या ठिकाणी यायचे. श्रीमती विजय हरिश्चंद्र कानडे यांनाही विनंती असेल काकूला की आपण या ठिकाणी यायचे. श्री व सौ वाघुबाई सुदाम शेठ लक्ष्मण कानडे आपणासही विनंती आहे की आपण या ठिकाणी उद्घाटनासाठी उपस्थित व्हायचे. त्याचप्रमाणे श्री व सौ शैला ताराचंद कानडे यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचे. आदरणीय सभापती मॅडम, आपणासही विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्रीफळ वाढवून या नूतन व्यवसायाचा शुभारंभ होत आहे. आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेशजी स्वामी आपणास विनंती असेल आपण या ठिकाणी यायचे आणि श्रीफळ वाढवून या ठिकाणी आपण या शुभारंभात या व्यवसायाचा शुभारंभ या ठिकाणी करायचा आहे. रमेश शेठ कानडे, नितीन शेठ भालेराव आपणासही विनंती असेल आपण या ठिकाणी समोर यायचंय. या सरपंच मॅडम. सन्माननीय गोकुलजी भालेराव आपण देखील उपस्थित आहात. पाठीमागे बरीचशी तरुण मंडळी, मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. कोण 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 आले गर्दीमध्ये दिसत नाही, त्यामुळे सगळ्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं असल्या कारणानं बरंच कोण नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हॉटेल सुंदराई व्हेज नॉनव्हेज मायेची सावली या नूतन हॉटेल व्यवसायाचा शुभारंभ उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. महात्मा गांधी विद्यालयाचे माजी उपप्राचार्य सन्माननीय आपले मार्गदर्शक MP Kanade sir आपण देखील उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. कुमारजी बोक्से असतील, आपण सदस्य गणेश सचिनजी झांजरे वडगाव साही आपण देखील उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. साईनाथजी तांबोळी, सुहास चिखले माजी सरपंच विठ्ठलवाडी आपण देखील उपस्थित आहात. आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे दादा पेंढार, हॉटेल नगरीकरांचे आदरणीय युवराज शेठ कानडे, आपण देखील उपस्थित आहात. मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे धनंजयजी कानडे, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. शेखरजी कानडे असतील, आकाशजी कानडे असतील, सर्व खालच्या मळ्यातील आपण देखील उपस्थित आहात. राजेंद्रजी भालेराव, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे नंदकुमार कानडे असतील, चंद्रकांतजी भालेराव असतील, आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
काय गडबड आहे? तेच ना. काय बोलतो? माझ्या व्हिडिओ एडिट करायचा रोज कॅमेरामध्ये वॉच गाडीच्या काढल्यात, एडिटच करता येते नाही. किती आहे? तुझ्या एडिट करते नाही.
विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रीफळ फोडून या नूतन व्यवसायाचा शुभारंभ संपन्न करायचा आहे. मृदुल भुजबळ, विनंती आहे पुढे यायचंय. श्रीफळ वाढवून या नूतन व्यवसायाचा शुभारंभ संपन्न. यानंतर मी
थांबव, नाही सगळं जाईन व्हिडिओला बाकी. सांग त्याला फास्ट. पुढं पाच, चला सगळे फोटो घ्या, फोटो घ्या. थांबा, कापू नका, फोटो घ्या.
एक मिनिट, त्याला फक्त पुढे घेऊ. त्यांना येऊ द्या.
त्यांना येऊ द्या.
शेतीच्या बरोबरीने उद्योग व्यवसायामध्ये केलं पाहिजे. ही भावना खऱ्या अर्थाने आई वडिलांच्या शुभ हस्ते या हॉटेलचं उद्घाटन आपण सर्वांनी या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्ताने.
शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा आपण काम केलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून अक्षयने या ठिकाणी हा नवीन नूतन व्यवसाय या ठिकाणी आज चालू करण्याचा निर्णय घेतलाय. हॉटेल व्यवसाय म्हणलं का क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिस या अत्यंत महत्वाच्या गोष्टी असतात आणि मग चांगली चव मिळाली हॉटेल व्यवसायामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून खऱ्या अर्थाने या परिसराची ओळख निर्माण करण्याचं काम केलंय. यापूर्वीच्या काळात सर्वांनी शाकाहारी हॉटेलमध्ये काम केलं. अक्षय प्रथमच नॉनव्हेजच्या माध्यमातून, मांसाहाराच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायामध्ये येत आहे. अक्षय हा अतिशय तसा धडपड करणारा तरुण. गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मैत्री आणि मग त्या मैत्रीच्या माध्यमातून आम्ही गेले अनेक दिवस या ठिकाणी सातत्याने भेटण्याचा योग आला. सुरुवातीच्या काळात गंगाधर दादांना घेऊन तो सगळ्या परिसरात कार्यक्रमांना असायचा. मग कबड्डीचा खेळ असेल, शेती असेल, गावातील सामाजिक गोष्टी असतील, यामध्ये अक्षयने सातत्याने सहभागी होत असताना आपल्या कुटुंबाची सामाजिक परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न केला, शेतीची परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आज व्यवसायाच्या माध्यमातून तो नव्याने एका वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना निश्चितपणे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, पाठिंबा याच्या माध्यमातून जाऊन निश्चितपणे यशस्वी होईल. कोणताही उद्योग आला, व्यवसाय आला का त्याच्यात जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि निष्ठा या अत्यंत महत्वाच्या गोष्टी असतात. या चारही गोष्टींचं अनुकरण तो त्याच्या व्यवसायामध्ये करेल आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करून कानडे परिवाराला अजून एक वेगळी ओळख या निमित्ताने निर्माण करून देईल अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. हॉटेल मयूर आणि कानडे परिवाराचा हा ऋणानुबंध असाच आता हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा पुढे जाणार आहे. बैलगाड्याच्या माध्यमातून आपण एकत्र होतो, शेतीच्या माध्यमातून एकत्र होतो. मला आठवतंय हा की नदी होती, परंतु हे कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे नव्हते. तेव्हा गंगाधर दादांच्या घरी द्राक्ष असायची, तुकाराम शेठ, यशवंत शेठ यांची द्राक्ष या ठिकाणी असायची आणि मी लहान होतो. आमची शेती बरोबर पलीकडं, पण नदीला पाणी नसलं का मी पायी पायी या ठिकाणी नदीतून इकडे यायचा, पोटभर द्राक्ष खायची आणि डोक्यावर जेवढी द्राक्षाच्या त्या छोट्या छोट्या पेट्या आहेत तेवढ्या नेता येईल तेवढ्या पेट्या घ्यायच्या आणि संदीप शेठ त्या पेट्या घेऊन परत पलीकडे जायचं. का पलीकडे गेलं का आमची शेती आणि तिथं आमचं घर. मुळात एकलहरे गावामध्ये आम्ही आलो, याला कानडे परिवाराचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. कारण पूर्वीच्या काळात आमचे आजोबा मंडळी सांगायचे, कानडे कुटुंबाने आपल्याला खूप मदत केलेली आहे, त्याच्यामुळं काही झालं तरी चालेल, कानडे परिवार कधी विसरायचा नाही. तीच परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे या निमित्ताने करत आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी या व्यवसायाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात. आपणा सर्वांच्या वतीने आणि आमच्या मयूर हॉटेल परिवाराच्या वतीने मी अक्षयला आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला या व्यवसायाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. चांगला व्यवसाय करून खऱ्या अर्थाने यशस्वी हो अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या कार्यक्रमानिमित्तानं आपण उपस्थिती दर्शवली. आपणा सर्वांचं कानडे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपल्या सर्वांची स्नेहभोजनाची व्यवस्था या कार्यक्रमानिमित्ताने केलेली आहे. सगळ्यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी स्नेहभोजनाचा आस्वाद त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सुरुवातीला महिला त्या ठिकाणी जातील आणि स्नेहभोजनाचा आस्वाद त्या ठिकाणी घेतील. त्याचप्रमाणे सर्व पाहुणे मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, सगळ्यांनाच विनंती त्या ठिकाणी आहे, आपण स्नेहभोजन करूनच या ठिकाणून जायचं आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक सर्वांचं मी हार्दिक आभार मानतो आणि चुकून जर कोणाचा नामोल्लेख त्या ठिकाणी राहिला असेल तर दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
हे लताबाई, ते ग्लास आहेत का? त्या जार कशी नेऊ तू दोन चार बंडल तिकडे जार आहेत लावलेलं. ते गिरी वाढ.
टेबल उचलला.